नमस्कार मंडळी, तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे मी, कारण गेले 20 ते 25 दिवस व्हिडिओ करूकच नव्हतं आहे, कारण अशा काही घटना घडून गेले ते मनात चटके लावून गेलेले, तर त्याच्यामुळे व्हिडिओ करूक नव्हते. तर आजपासून माझे व्हिडिओ तुमका येतील, काय काय करते काय काय नाही का घराकडे. आज रविवार असा, तर परड्यात ग्रास कटर मारतोय, म्हणजे रान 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 साफ करतोय आता. चला तर मग मग दाखवतोय. बघा वायर वगैरे लावलं आहे, पेट्रोल वगैरे टाकले मस्त. तर सुरुवात करतले. वाजले 10:30, 11:30पर्यंत जाऊ काय. चला तर मंडळी जाऊया आपण. तर गावाल्यानं बघा एवढा रान असा, आता एका चकाचक करतलंय. कसला वाढला आता ह्या गावात भात जोडला होता. हे गोंडे बघा मस्त की कलमा लावलेलं आहे ती. हे बघा शाप बारीक करून टाकूचा, मग दाखवीन झाल्यानंतर. तर गाववाल्यांनी बघा पूर्ण साफ करून झालेला माझा, झाला म्हणजे थोडा राहिला एका साईडचा. हे बघा मगाशी कसा होता आणि आता कसा झाला बघा, साफसूफ एकदम चकाचक. धमाक पण झाला, मशीन पण दमली आहे माझी, गरम झाली आहे. माझा अवतार बघा कसं झाला तो. गावाकडे भारी वाटतं माका. रान लागला, धमाक झाला भरपूर. घाम इलो बघा कसले डड राऊंड घाम डड राऊंड.
आणि या काम रावला तडयाक मारूचा असा, पण तर संध्याकाळी बघता. आता दुपार 12 वाजले, मार पण लागाक लागला आणि रेशनमध्ये जाऊचा रेशन आणण्यासाठी. चला तर मग गावाला मग काहीतरी करूचा, उडीद किंवा काहीतरी पेरूचा असं म्हणतोय मी. तर तुम्ही सांगा, तुम्ही सांगा काय पेरूचा, काय येत व्यवस्थित. तर सावट आहे हे बघा, सगळ्यांची ती शेजाऱ्यांची झाडा सगळी पूर्ण सावट आहे. बघूया तरीसुद्धा काहीतरी होता तर करून बघायचा. हां, मरण दे, पायली पण गावली तरी बस झाली कोळीत वगैरे. तर मंडळी आंघोळ वगैरे म्हणजे झाली करून, तर आता मी पेज पितोय, न्याहारी करतोय. वाजली आहेत 12:15. आता मी पेज पितोय आणि जाऊया मग रेशनवरती. हे बघा उकड्या तांदळाची पेज, बघा उकड्या तांदळाची पेज एकदम भारी. सला येण्याक आमचे मेंबर झोपले बघा, ते साहेब झोपले आहेत, ए ताई साहेब. आणि ह्या आमचा चिकी होय ना, चिकना होय ना, चिकी असं ताई काय बोलती. गावल्यानं मारामारी चालली आहे हौशीची आणि लेकीची. चला सुरुवात, 1 2 3. असं आमका एक टाइमपास असता घरात, यांची मारामारी बघून एकदम भारी भारी वाटतं. म्हणजे हे साहेब एकदम भारी असत, हो ना साहेबांनो? यो अयो साहेब बघा आता, हो साहेबांनो वरती यावा, मी बघतो तुम्ही व्हिडिओ तो का बघतो बघा. अयो हे आज तुका मूड नाही असं वाटत ना, मूड नाही असं वाटतं. तोंड बघायचं काय आला आता, नुसतं फिरत असता. हायवे हायवे क्रॉस करणे शिकलो. लोकांच्या घरा सांभाळून येता खाऊ बिऊ, होय ना रे?
तर मंडळी, जेवण वगैरे झाला, रेशनपासून जाऊन पण इलय, गर्दी नव्हती, पटापट इलय, मोबाईल नव्हती विसरलेलं आहे. तर आज वाजले 2:30. तर माका लाकडा आता हाणूची आमका याच्या गिरणीवरती जाऊन जाऊसाठी. हल्ली रानात जाऊचा वगैरे सोडून दिलेला सगळ्यांनी, त्याच्यामुळे गिरणीवरसून लाकडा आणून जाळायची. तर ते काकांनी फोन केले आणि यावा म्हणून असत म्हणा. तर तर आता जाऊया आपण, तुमका पण दाखवतोय. जवळच आहे वागद्यातच आमचे गिरण आहे लाकडाची, ते जातलो. चला तर तुमका दाखवतोय. मरणाचा गरम झाला लाकडा भरून, जाते घराकडे मंडळी. तर मंडळी इले घराकडे. काय आली आहे तेव्हा अवस्था पूर्ण हात बीत बघा हे रंगले आहेत. ती गाडी लागता उतरूची आहेत. मेन कसारा उतरूचा भरूक <laughs> एक तास लागलो. तर उतरताना पण किती लागतं, उतरताना वेळ लागत नाही. बघूया येता. अरे बाबा. हा? नाही नाही, येताल, यावा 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 यावा, नाही लागायची तुम्ही. थांबा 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 थांब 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 थांबा थांबा. कोणाकी गाडी भाड्याने हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि इथे नंबर दिलेले असत, आपल्या कणकवलीमधले असत, करमड गावचे. तर मंडळी, लाकडं टाकून झाली असत. आई टाकता म्हणजे वाट्या टाकलेली आहे ना, ती बाजू करून ठेवता. माका दमाक झाला, मी आंघोळ वगैरे केलं आहे. तर आजचो दिवस असो, आजचो दिवस गेलो आमचो रविवार.
कुळीत पेरूचो असा तो सकाळी ट्रॅक्टर आणतले आणि उकळून घेतले आणि परवा पेरीन. म्हणजे उद्या बी आणूचा माका कधी, तर बी आणतले बाजारासून आणि परवा पेरेन. तर आता सांज झाली, 6 वाजान गेले. तर व्हिडिओ मी संपवतो हयच. आजचो रविवार आमचो असो गेलो कामाचो. <laughs> तर व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करू विसरा नको, कारण माका सबस्क्रायबर वाढवचे असं. डिसेंबर माझो टार्गेट हा, डिसेंबर अखेर माझे 1000 सबस्क्रायबर होक होय असा माझो टार्गेट हा. तर बघूया, तुम्ही साथ दिलास तर होईत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.